नमस्कार मित्रांनो, डिग्रजच्या कृष्णा किनारी काही ना काहीतरी विशेष घडतंय बघा. आणि यावेळेला खूप असा खूप छान असा योग आलाय की आपल्याला 59वं निरंकारी संत समागम हे डिग्रजच्या कृष्णाकाठी म्हणजे सांगलीच्या आसपास भरते. तर या ठिकाणी या समारंभाचे प्रत्येक भाग मी वेगवेगळ्या पद्धतीने टाकणार आहे. 259 भागापासून हे भाग चालू आहेत, ते 300 भागापर्यंत चालतील. आणि त्याच्यानंतर आमच्या शेजारी पंचकल्याण पूजेचे आहे जैन संस्थेचे, त्याचेही भाग येणार आहेत. आणि डिग्रजच्या कृष्णाकिनारी नदीवर जे पोहतोय मित्रांनो ते देखील भाग येतात. फक्त एवढंच आहे की नदीवरल्या भागाला तुम्हाला थोडं मन लावून पाहायला लागते की काय चाललंय त्यामध्ये, पण पाहत चला मित्रांनो. आणि हा भाग फक्त ओळख करून देणार आहे की याच्यानंतर 259 नंतर कसे कसे भाग येत जाणार आहेत, हा ओळखीचा भाग आहे. आता संत निरंकारी मिशन या संस्थेची स्थापना 1929 साली बाबा बुट्टा सिंहदेवजी यांनी केली आणि त्याच्यानंतर यांचा हा विचार बाबा गुरुबचन सिंह आणि बाबा हरदेव सिंग यांनी देशाविदेशात पोहोचवली. आणि आता सध्याच्या ज्या आहेत त्या संस्थेच्या म्हणजे बाबा हरबचन सिंग यांच्या सुपुत्री आहेत सुदीक्षाजी यांनी हे संस्था सध्या त्या म्हणजे त्यांच्या देखरेखीखाली चालते. हे बघा, कुणाची एकाची संस्था असं म्हणता येत नाही, कारण की याच्यामध्ये सर्व सेवेकरी आणि मानवता, धर्म, बंधुता या तत्वावर चालणार आहे. याच्यामध्ये कुठला धर्म, जात, पंथ काही मानलं जात नाही. स्वतःहून सेवा द्यायची ना तुम्हाला देणगीची सक्ती केली जाते किंवा येण्याची सक्ती केली जाते. आला तर तुम्हाला ब्रह्मज्ञान दिलं जाते, प्रवचन वचन वगैरे असतं. कार्यक्रमाची रूपरेषा आहे. शेवटच्या दिवशी सामूहिक विवाह लावला जातो लोकांचा. अशा प्रकारे खूप छान कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचे भाग मी 259 पासून चालू करणार आहे, ते साधारण 300 भागापर्यंत येतील. माझ्या कामाच्या वेळेत जसं मी एडिटिंग करायला मिळेल तसं करत जाणार आहे मित्रांनो, कारण एडिटिंगला तुम्हाला माहिती आहे भरपूर वेळ लागत असतो. तर माझ्या कामाचं मी खाजगी काम सांभाळत हे कसं कसं ॲडजस्ट करणार आहे, पण मी तुम्हाला भाग चांगले करण्याचा मित्रांनो नक्कीच प्रयत्न करणार. आणि या संस्थेचे मिशन मित्रांनो आता जानेवारीमध्ये हे चालू आहे. तर जानेवारीमध्येच का मी असा अभ्यास केला की जानेवारीमध्ये वातावरण आल्हाददायक असते, पाऊस वगैरे नसतो, म्हणजे भक्तांची गैरसोय वगैरे होणार नाही. आणि सुरुवातीचे जे मिशनचे कार्यक्रम होते ते देखील लहान लहान कार्यक्रम जानेवारीमध्ये चालू झाले आणि पुन्हा त्याचं रूपांतर मोठं मोठं होत गेलं. पण जानेवारी हा महिना फिक्स राहिला, म्हणून दरवर्षी जानेवारीमध्ये कोणती तरी एक रिजन ठरवून त्या ठिकाणी निरंकारी संत समागम होते. आणि यावेळी योगायोग बघा डिग्रजच्या आसपास व्हायला लागले. इथून फक्त 6 किलोमीटर आहे मला, आणि त्यामुळे मी कंटिन्यू भाग शूट करायला मला मिळणार आणि वेळ देखील मिळणार. आणि नदी किनारचे भाग मित्रांनो थोडासा विचार करून, पण याच्यानंतर असू दे मित्रांनो, मी भाग चांगले चांगले करायचा प्रयत्न करतो, तुम्ही मात्र पाहत चला. आणि हा फक्त जाणकारीसाठी व्हिडिओ. आता याच्यानंतर 260 पासून लगेच चालू निरंकारी संत समागमचे भाग, चांगले भाग आहेत, व्यवस्थित आहेत, मी खूप प्रयत्न करून बनवत आहे, तुम्ही देखील मन लावून पहा. आणि जाताना DigrajChaKrushnakath, याच्यानंतर मित्रांनो 260 भागानंतर तुम्हाला असं वाटेल की 260 भागानंतर 300 भाग झाले, 300 भागानंतर आता नंतर संपणार, पण त्याच्यानंतर नदीवरले भाग येणार, पुन्हा आपल्या गावात खेळाचे भाग आहेत, भरपूर मित्रांनो भाग आहेत. फक्त इतकंच की नदीवरल्या भागाशी लोक जास्त कनेक्ट करत नाहीयेत. मी बघितलं की नदीवरला भाग लोकांना कनेक्ट होत नाहीये. ठीक आहे, तुम्हाला जे आवडते ते पहा मित्रांनो, फक्त चॅनल मात्र सबस्क्राईब करा आणि खुश राहा, सुरक्षित राहा. आई वडिलांची काळजी घ्या मित्रांनो. या आयुष्यात तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही, फक्त आई वडिलांची काळजी घ्या मित्रांनो, आई वडिलांना कधी दुखवू नका. चला निरंकारी संत समागमचे भाग पाहू आणि मिशनची स्थापना, उद्देश हे सर्व सर्व मी आणि आधीमध्ये तुम्हाला सांगत जाणारच आहे. चला, खुश राहा, सुरक्षित राहा.